जय शिवराय मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर तुम्हाला पण VOTER ID वरील EPIC number माहिती नसेल किंवा विसरला आहात तर या व्हिडिओमध्ये तुम्ही तुमचा EPIC number पाहू शकता. तर सर्वात अगोदर गुगल किंवा क्रोमवरती यायचं आहे. त्यानंतर वोटर लिस्ट डाउनलोड हे नाव सर्च करायचं आहे. त्यानंतर इलेक्ट्रोल रोलवर क्लिक करा. क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला स्टेट निवडायचा आहे. तर मी स्टेट निवडलेला आहे. नंतर जिल्हा आणि तुमची असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सी म्हणजे तुम्हाला निवडायचं आहे. माहिती असेल तर मला माहिती आहे म्हणून मी निवडून घेतो. त्यानंतर सिलेक्ट लँग्वेज, तुम्ही इंग्लिश किंवा मराठी कोणतीही भाषा घेऊ शकता. तर मी इंग्लिश घेतो आणि कॅप्चा आहे तसा इथं फिल करायचा आहे. त्यानंतर इथे तुम्हाला तुमच्या गावचे नाव शोधायचे आहे. इथे मी नाव शोधून घेतो. तर मी आपल्या गावच्या नावावरती नावाच्या पुढे फायनल रोल किंवा जनरल इलेक्शन रोल या प्रकारे कुठलीही एक PDF download करून घेतो. त्यानंतर मी जनरल इलेक्शन रोल 2024 यामधील PDF download करतो. PDF काहीशी ओपन व्हायला लोड होईल. PDF open केल्यानंतर तुम्हाला तुमची इथे मतदान यादी दिसून येईल. मतदान यादीमध्ये तुम्हाला तुमचे नाव शोधायचे आहे आणि जो तुमचा फोटो असतो त्या फोटोच्या वरील जो नंबर असतो तोच म्हणजे EPIC number. आणि तुम्ही यामध्ये तुमच्या घराचा नंबरही पाहू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. भेटू नवीन व्हिडिओमध्ये.